आजी खाऊन सांगा कसे झाले.
बघितलं आजी कोणची आहे हा?
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं एकोणसाठव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर काय मग मंडळी, तुमची गणपतीची तयारी झाली की नाही? आमची तर घर झाडण्याची तयारी चालू आहे, जोरदार चालू आहे अशी म्हटलं तरी चालेल, कारण गावची घरं खूप मोठी असतात त्यामुळे वेळ हा लागतोच, त्यामुळे दोन चार दिवस त्यातच आहेत. तर मंडळी, रत्नागिरीला आम्ही असतो आठवडाभर, तेव्हा रत्नागिरीला असताना काहीतरी आपल्या बाप्पासाठी स्पेशल असा एक पदार्थ मी बनवलाय. तर तो कोणता पदार्थ आणि कसा बनवलाय ते पाहूया.
<laughs>
का वास बघा, वासावरून समजलं असेल ना?
बाई <clears throat> नाकात गेला,
होय तर काय पण.
ठसकात लागला बघ.
हम्म,
काय या
वेलचीची पावडर, वेलची पावडर
वेलची पावडर करतेस काय पण?
बघा शेवटपर्यंत बघा काय करता येतं आज.
हम्म
घरात बसून बसून कंटाळा येतो ना.
<laughs> नुसता झोपा काढून कंटाळा आला बोल.
झोपा काय तर झोपा काय ना, झोपा नाही मी काढत, असं काहीतरी करत असतो मी.
हम्म मग
तर आता ही वेलची पावडर करून घेतली.
काय मोदक नाही तर काय करंजा करशील मला माहिती आहे.
हे काजू आणि बदाम आहेत.
करंजीच करंजी, वेलची वेलची घेतलायस म्हणजे करंजी.
हम्म, वेलचीचे ते उकडीचे मोदक. मग
कोण कोणचं इलो आणि त्यात
अर्जंट आहे तर घ्या, बंद करा जरा वेळ, तोपर्यंत मी काजू बारीक करते.
आता स्टँडवर ठेवा पण बोलू शकत नाही, ठेव.
येस.
येस.
<laughs>
आता पुढच्या वेळी येशील ना इकडे तेव्हा स्टँड वगैरे सगळं लाईट वगैरे घेऊन येत जा, कारण हे लाईट पण कमी पडते आणि स्टँड आण म्हणजे मला तरी मस्त स्टँड लावून मी रिलॅक्स राहीन.
हम्म हम्म बरोबर. हा हम्म, मी झोपेन, झोपा काढेन. बोला.
झोपा काढून म्हणजे कामावरून आल्याच्या नंतर आराम नको करू. हा
होय तर सकाळपासून वाट बघतोय, कधी येतास कधी येतास.
कधी येतास? थांब जरा फोन फोन बोल बोलतो.
आता हा फोन घ्या. तर आधी काजू आपले घरचे मस्तपैकी बारीक करून घेते.
काजूशिवाय तुका काय दिसतच नाही.
एकच ड्रायफ्रुट्स मध्ये एकच आपल्याकडे सर्वात जास्त असतं, तेच टाकणार ना, मग अजून काय टाकणार? हे हे किती महाग आहे, नको बाबा माझ्या.
त्या करंजीत टाकत असशील मला माहिती आहे.
तुम्हाला कशाला पण, तुम्ही बघा ना.
करंजी नाही तर काय.
करंजी नाही, तुम्ही कशा बडबड करतास पण, बघू काय तुमका मोबाईल पकडूक सांगितलो ना फक्त, तेवढा करूक होत नाही गप्प एकदम शांत राहा.
हम्म, तुझ्यासाठी फोन लगेच ठेवलाय मी.
बरा केलास.
जरी पण काय नेटवर्क नसता खरंच.
पण तिकडे बरं ना आपल्या घरी नेटवर्क नाही तर.
आता तुमचं झाल्यावर माझ्या आईशीच पण येत फोन, टायमिंग झालं.
हम्म.
चला आता बदाम दोन्ही झालेच आहेत, होतच आलेत. आता जरा गूळ पण बारीक करून घेऊया हाताबरोबर.
गणपतीच्या पुढ्यात ठेवायचा काहीतरी तू बनवत असशील एवढं नक्की.
हा बरोबर आहे, मी आता बरोबरच आहे बोलणार.
जरासा गुळ दे ना मस्त.
सगळा बाई ह्यांना खायच हवा आधी. आणि माझी आई आपली म्हणता काय करशील ना गोडा बिडाचा तर आधी बाप्पाक दाखव. हा
दे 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 जरासा दे गो. पहिलो पाटावर कोण बसलो हा तुझ्या पुढ्यात ता सांग.
मी पण. हा
<laughs>
पती परमेश्वर होत आहे बरोबर. आता मी आईला हेच सांगेन की मी माझ्या परमेश्वराला दिला पहिला.
काय? मग
ठीक आहे, खावा.
हम्म. हम्म. हम्म.
चला ते ही डबीत काढून घेते, एवढी काय आपल्याला वापरायची नाही, जेवढी वापरायची आहे तेवढीच घेऊया. घेऊया म्हणजे नंतरच घेऊया, आधी डबीतच काढतो.
लय मोठं टोप ठेवलं.
मग तापलंय, चला आता तूप असं बघितलं वाफ येते.
कसं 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 बघितलं?
आता तूप टाकूया. तूप टाकलंय. बापरे, ह्याच्यात पाणी गेलेलं काय माहित नाही, पाण्याजवळ ठेवून ठेव. जास्त नाही करायचंय, पण हे बेसन आहे एक वाटी, ट्राय म्हणून करते सगळं. आता बेसन मस्तपैकी आपण भाजून घेऊया.
बेसनचं काय कर कशात बेसन कशात वापरतात पण चकली?
हा चकलीत, हा चकलीत,
करंजी करताना बेसन वापरतात की
हा करंजीची बेसनची करंजी असते, रव्याची करंजी, बेसनची करंजी, लाडू पण असतात बेसनचे.
लाडू? येस, बेसनचे लाडू असतात माहिती आहे.
मग करंजी नाही बेसनची खाल्लाय?
गणपतीच्या पुढ्यात ना हे करंजी, लाडू, मोदक आणि चकली काय असे ठेवतात.
हम्म.
त्याच्यापैकीच एक काहीतरी नक्की असणार, फक्त तू त्याच्यात ड्रायफ्रुट्स वापरते वाटतं.
काय ड्रायफ्रुट्स टाकत नाहीत की लोक? टाकतात सगळी.
वास मस्त येतोय ना,
हम्म.
पर्पल बिरपल.
करपलाच आहे मध्ये मध्ये.
ते पातळ आहे ना कढई आपली, त्याच्यात समजत नाही, ढवळूक येत नाही सर. ह्यामध्ये आता थोडासा किंचितसाच रवा घेणार आहे, त्याच्यातच भाजून.
हा मस्त चुरण झाला, आता खायला मस्त लागेल असाच.
मिस्टर तुम्ही जेवला ह्याचा विचार करा हा,
हम्म. आज मला वाटतं मस्त तुपातले लाडू खायला भेटणार आहे.
आणि प्लस रवा पण बोला. मग
हम्म. सगळ्यात तूप बस बस मी ना जास्त पण तूप जास्त तूप सगळ्यात जास्त तूप बरा नाही झाला.
मग चुकून जास्त पडला.
चल आता एकदम तीव्र वेगाने करा.
झटपट रेसिपी
हम्म. अरे बस झाला.
समजायला नको. बस झाला म्हणजे कंटाळा कसला तुमचा. हात हात माझे चालतायत, तोंड माझं चालतंय, पाय माझे चालतायत.
अरे मी म्हटलं आता उचललाच तर झाला की काय. ह्या हात कसा पकडलाय तर दिसताय, हात वाकडा होत आला पकडून पकडून.
हा तो हम्म चला झालं.
हा झाला, चल झाला आता, झाला झाला, बा झाला, बस झाला.
हा बस झालं. <laughs>
आता ट्रायसाठीच करणार ना, मग कर, कमीच कर.
हा कमी म्हणजे हे कमीच आहे. आजूबाजूचे शेजारचे म्हणतील कसला खडखडवत.
आता हा रवा आणि बेसन मिक्स
हम्म आता गुळ
सगळा भाजून घेता. आता हा पण तुपात की
नाही, तो असंच पाक असा पातळ करून घेणार जरा.
आणि ड्रायफ्रूट
ड्रायफ्रूट दाखवतो नंतर.
मस्त आंब्याच्या साटासारखा होत आहे ना आमरस.
साठासारखंच दिसतंय ना ते. हम्म या वर्षी आमरस पण नाही, आमरस खाल्ला पण आंब्याची साठा पण नाही.
आणि आंब्याची साठा पण नाही त्याच्यात टाकायचा.
हा झटपट आहे तसं नाही, पटापट होत हे.
हम्म.
आता म्हणशील आधीच शिजवलं असते का आणि परत एकदा ह्याच्यात घालून शिजवताय.
<laughs>
आता बोला काय ते, कसली करंजी लाडू काय तर बोला आता, काय वाटतंय ते.
काय? मला खाण्यापिण्यातलं एवढं काय कळत नाही.
हम्म
काय करशील ते खाईन मी फक्त. <laughs> देशील ना?
देणार मग, खाण्यासाठीच सगळं बनतं ना.
देशील ना म्हणजे नाही तर तू म्हणशील नाही देवासाठी आहे वगैरे.
आधी देवाला दाखवणार.
अरे होय, पण ते देवाला कसं चांगलं चांगलं दाखव.
देव म्हणजे तुम्ही टेस्ट करू.
अरे टेस्ट अशी नाही. आता हे आपण मला सांग, आता तू ह्यातलं देवाला देणार नाहीस पण पुन्हा बनवून मग देणार.
हे बनवणार. हा, पण पण मी तरी पण मी आधी माझ्या देवाला दाखवणार.
मग मग ह्यातलं मी खाऊ शकतो. ए अरे होय बाई, काय करणार दुधात?
दूध टाकलंय जरासं, दुधात शिजवून घेणार, बाकी काय.
हा बरं ऐक, आता हे जे काय बनवते हे ट्रायलसाठी बनवते ना, तर ट्रायलसाठी बनवणार तर ट्रायल कसं झालंय हे खायला मला दाखवायला नको की खायला ना, नंतर तू देवासाठी वेगळं बनव.
हम्म हो देवा आता
समजलं ना? यातलं देवासाठी, हे देवासाठी देऊच नको तुम्ही म्हणतोय.
तुमच्याबरोबर उत्तर देत नाही बसत, तरी पण बोलतोय मी की तुम्हाला देणारच मी खायला.
हा, कारण कारण गणपतीला अजून वेळ आहे, समजलं ना?
तुम
ह्याच्या त्याच्यात होईल आणि हे ट्रायल आहे, त्याच्यामुळे मला पाहिजे बाई. एवढा वेळ मी नाही वेट करू शकत.
त्या गणपती गणपती येईपर्यंत नाही.
मग मग
बाई मिस्टर, तुम्ही ना माझा डोका फिरवाल.
मग काय म्हट
आता घरात इथं मी हे आता इथं आपण राहतो ना, इथे गणपतीचं मूर्ती आहे, फोटो आहे ना, त्याच्यात त्याला असं दाखवणार नैवेद्य म्हणून.
हा हा
असा
आयला मग असं बोल ना.
वेलची वेलची घेतली ती वेलची जराशी टाकते.
खरोखर असं पण ते म्हणजे अवघच मला हे करत नाही, माझी गंमत करतेस की.
हा असंच बोलायचं होतं. नाही नाही गंमत नाही. हे माझ्या मी आता घरातल्या इथल्या देवाला फक्त दाखवणार आणि मग नंतर तुम्ही खाल्लात तरी चालेल.
हा हा मग ठीक आहे.
आता मी इकडे हे ट्राय केलेत ना, ते आईंना आणि पण नेणार खायला की कसे झालेत म्हणून सांगा विचारायला.
हा
मग मी माझ्या मग घरी बनवणार गणपतींसाठी, गणपती येणार तेव्हा.
नशीब आहे.
समजला?
हम्म ओके. पण मला खरंच वाटलं की तू तिकड, कारण तू मगाचपासून बोलतेस देवाला बाप्पाला देव गणपतीसाठी, म्हणून मी म्हणतोय गणपतीसाठी की तेव्हा की काय घरी गेल्यावर.
नाही नाही गणपती ते गणपती नाही. नाही नाही घरी गेल्यावर नाही. त्याच्यात काढते त्यांना. वास मस्त दरवळलाय ना,
हम्म वेलचीमुळं.
काय माहिती. आता हे ड्रायफ्रुट्स आहे ना, ते पण जरा असं गरम करून घेते सगळं.
हम्म सगळं गरम.
मग तर हे पण जरा झाले तर गॅस बंद आणि ह्याच्यात मिक्स. गरम गरम आहे तोपर्यंत मिक्स करूया. ड्रायफ्रुट्स वरतीच टाकलेले ना, हा गरम आहे. आणि आता हे तूप आहे, ते आता तूप घ्यायचं आणि हेच ते माझे शस्त्र पिपाणी, त्याच्यात हे सारण आता टाकायचं आहे आणि मग पुढचा चमत्कार दिसेल.
पिपानी
चला हा चमत्कार, तूप लावून घेते ह्याला
समजलं.
आकारावरून.
हम्म काय तर भारीच आहे बाबा. बघूया तरी. आईला नेऊन दे, आई मस्त करेल.
हम्म म्हणूनच घेतलंय.
धुतलं तरी होतच काय होतं आधी.
मग घासलं साबणाने.
सोवळेवालींना सांगायला नको ह्या सगळ्या गोष्टी.
हम्म असं घ्यायचं.
काय
बापरे.
अरे पण ते ड्रायफ्रुट्स तर एवढे मोठे मोठे ठेवले असते त्याचे बसणारच का त्याच्यात?
बस बारीक केले आहेत मी.
हे मोठे मोठे दिसत आहेत हे काय? हे बघ,
मध्ये मध्ये ज्याला भेटेल तो खुश.
बघूया आकार कसा येतो.
हम्म.
जोरात भर तिच्यात साच्यात मस्तपैकी. हे नाही काहीतरी बारीक असं घे आणि ठेच त्याच्यात.
काय नको, ठेचायची गरज नाही, एवढं दाबून जातोय.
हम्म हे करू नको, सोडू नको.
काय नाही सोडत नाही, दाबून आहे ही, हा दाबून आहे खालचा.
हात हात एकदम पॅक कर मोठा.
हो गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. बघूया कसा होत आहेत आता.
तुम्हाला काय वाटतं, येईल बरोबर व्यवस्थित?
नाही,
काय नाही यायला माझी मेहनत काय फुकट घालवताय की.
पहिलीच वेळ आहे त्याच्यामुळे असं काय बरोबर येणार नाही.
हम्म पण ट्राय. सासूबाई बोलतात मला, एकदा चुकेल, दोनदा चुकेल, तीनदा चुकेल, चौथ्या वेळी बरोबर येईल. आणि काही केलं तरी फेकायचं नाही, खाऊन बघायचं म्हणजे समजेल काय कमी जास्त आहे त्याच्यात, असं आई सांगत असतात.
हम्म तुझी आई की माझी आई?
माझी आई म्हणजेच माझी सासूबाई.
नाही, सासूबाई बोल मग सरळ.
हो ती आईच ना.
ती माझी आई.
हम्म माझी आई.
कर काय तर लवकर.
चला एक शेवटचं राहिलंय, मग उघडायचं.
किती वेळानं उघडायचं? लगेच उघडायचं की?
उघडायचं हा लगेच.
अरे साचा तसा लगेच नाही उघडत,
मग
ठेवक लागता सुकपर्यंत.
तुमका माहिती की माका माहिती? या माहिती तरी होता तुमका भांडा आणलं तेव्हा माहिती झालं असं.
<laughs> माहित नव्हता एवढा खरा आहे.
मग
कट मार त्याला व्यवस्थित सगळे. बघ बघ उकटतं एका साईडनं.
नाही उघडत आहे.
त्याला असं पॅक करायसाठी काहीतरी पाहिजे होतं ना, असं हे नाही, हे करायसाठी हुक पाहिजे असं काहीतरी बेल्ट की ती लावून ठेवायसाठी, आणि मग झालं आपलं काम की उपटायचं, असं काहीतरी असेल असं.
हा दाबायला ते. हम्म लावून द्यायचं. उघडू आता.
उघडणार?
हम्म
उघड बघू. वा, अरे चार तिकडे दोन इकडे, मी म्हटलं गायब कुठे झाले.
<laughs> मी म्हटलं इकडचे दोन गायब कुठे झाले, मला पण इकडे तर दिसलं नाही.
मस्त रे, दाखव दाखव, ठेव ठेव याच्यात. सॉलिड यार.
चला पैसे वसूल.
पैसा वसूल, पैसे वसूल तेव्हाच होतील जेव्हा मी खाईन त्यांना.
हो
वा,
चला मला बोला आता तुम्ही बोला कामाचं काहीतरी.
हे साईडचे कट कडा ते कडा तू काढून टाकला ना तर अजून होईल. म्हणजे ह्या कडा दिसतात बघ.
हे हे असं ना ते काय काढता येते.
हा कडा दिसतात बघ, त्या साच्याच्या कडा.
हा बोला काहीतरी.
पण हे तू जास्त यायला ना हे केलंयस ना काय खरबडीत, म्हणजे त्यात ड्रायफ्रुट्स टाकलेस, रवा टाकलेस, त्याच्यामुळे असं क्लीन शेप नाही आलाय.
काय? हा हम्म
क्लीन शेप म्हणजे काय बोलायचंय मला, असं एकदम प्लेन तुळतुळीत.
हा. तर मंडळी मस्तपैकी आपले मोदक तयार झाले. बाप्पाला दाखवले हा आता मी इथे. तर आता मिस्टर टेस्ट करा जरा.
हम्म दे
काय काय आलं? चला मंडळी मी आता एक खाऊन बघते.
कसो झालाय तो.
ते माहित आहे कसले मोदक असतात ते गणपतीच्या पुढ्यात ठेवलेले येलो कलरचे, परत तसं होतंय स्टार्टिंगला ना, चपाव चपाव.
हम्म हम्म पण ह्याच्यात अजून जरा गोड पाहिजे होता.
हम्म नाही मस्त आहे.
हे हेल्दी झाला.
हेल्दी हेल्दीच पाहिजे, जास्त पण गोड खायचं नसतं.
हम्म
मस्त आहे एकदम, खरंच मस्त आहे. आता ह्याची टेस्टिंग आईंना जाऊन विचारूया कशी झाली. चला डायरेक्ट बारसूला.
मोदक चांगला आहे, पण ते गोड कमी आहे एवढं.
गोड कमी आहे.
बघितलं आजी कोणची आहे हा?
डायबिटीस साठी म्हणून मी तसे
मी
हा हा, चालेल
बनवले आहे.
बोल मी बोललेलो.
चालेल, पण मोदक चांगले आहेत आणि एक दे.
डायटिंग जे हे असतात ना, कोणते काय बोलतात त्यांना, हेल्थ साठी ते.
बस.
पण कसं आहे,
छान आहे.
आणि कशाचे आहेत ते पण सांगा, काय काय टाकलेलं आहे ते.
काजू काजू आहे.
चॉकलेट. अरे चॉकलेट बघून
तर वरचं सांगू नका आम्हाला, काजू आहे तर सगळं समजेल, बदाम हाय.
चॉकलेटची आहे ताई.
बेसनचे.
<laughs>
काय खुळासं म्हणलं की हा माझ्या आईला हा
अजून काय आहे?
आणि आता काय टाकतस ते तूप आणि बेसन.
तूप. आणि अजून त्या बेसन मध्येच असं काय असेल अजून जरासं?
काय नाही.
बेसनच आहे, रवा नाही लागत आहे.
रवा नाही लागत आहे.
ना.
यांना सारखा रवा लागत होता.
ना.
चल तर मग मंडळी, आपले आजचे मोदक बेस्टच झालेले असं समजेन, कारण आजींना थोडे कमी गोड वाटले, कारण मी मुद्दामून गूळ कमी टाकलेला. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा एकोणसाठवा ब्लॉग. आता भेटूया साठाव्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.